नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घरबसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक जागा आहे, पूर्ण माती प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे, वाडी वस्तीच्या बाजूला असलेली जागा आहे. आपल्या प्लॉटपर्यंत रोड अवेलेबल आहे, लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. पाण्यासाठी तुम्ही इथे कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. आणि पूर्ण असा मैदानी प्लॉट आहे, ग्राउंड टेबल प्लॉट आहे. प्लॉट तुम्ही बघू शकता, पूर्ण मातीचा प्लॉट आहे, मैदानी प्लॉट आहे, सपाट जमीन आहे, वर्ग 1ची जमीन आहे, सातबारा एकच आहे, क्लिअर टायटल असलेली जागा आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे, वर्ग 1ची जमीन आहे, टायटल क्लिअर असलेली जागा आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी ही जागा परचेस करू शकता आणि रेटसुद्धा या ठिकाणी कमी आहे, लो बजेटमध्ये ही जागा आहे. इतरांपेक्षा मी कमी बजेटमध्ये जागा या ठिकाणी तुम्हाला देऊ शकतो. कमी बजेटमध्ये जागा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम मी या ठिकाणी नेहमीच करत असतो. तर मंडळी, आज तुम्हाला ही जागा दाखवतो. ही 4 लाख रुपये प्रति एकर या रेटनी या जागेचा रेट आहे. अगदी लो बजेटची जागा आहे, नॉन निगोशिएबल आहे. 4 लाख रुपये प्रति एकर या रेटनी या जागेची किंमत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो. या जागेचा उपयोग तुम्ही फार्म हाऊससाठी करू शकता, वीकेंड हाऊससाठी करू शकता, शेतघर बांधण्यासाठी करू शकता. या ठिकाणी तुम्ही कोणतीही लागवड करू शकता, फळबागायत शेती करू शकता, आंबा बागायत शेती करू शकता, काजू बागायत शेती करू शकता, पेरू लागवड करू शकता, अननस लागवड करू शकता, नारळ, सुपारी, चिकू, पेरू, तसेच सागवण असेल, जांभूळ लागवड असेल, तसेच औषधी वनस्पती असतील त्यांची लागवड करू शकता, तसेच नारळ, सुपारी यांची लागवड करू शकता, पायसेसची लागवड करू शकता, काळी मिरी, जायफळ, दालचिनी याची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे अशी ही जागा आहे. पूर्ण प्लॉट हा प्लेन सपाट आहे आणि थोडासा उंचावर असल्यामुळं आणि वरती सगळा मैदानी प्लॉट आहे. रस्त्यापासून थोडासा स्लाइटली चढ आहे आणि नंतर माथ्यावर पूर्ण असा प्लेन सपाट जमीन आहे. आपल्या प्लॉटमधून एक दृश्य बघायला मिळतं आपल्याला या ठिकाणी. लाईव्ह दृश्य बघू शकता तुम्ही. एक व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो, तो म्हणजे आहे कोकण रेल्वेचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. कारण या प्लॉटमधून कोकण रेल्वे जाताना दिसते तुम्हाला या ठिकाणी, समोरून दिसते बघा. तसेच खालच्या साईडला वाडी वस्ती आहे, आपल्या प्लॉटच्या खालच्या साईडला वाडी वस्ती आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून डॅमसुद्धा जवळपास आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पाणी व्यवस्था तुम्ही नक्कीच करू शकता. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी, भरपूर प्रमाणात या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. पाण्यासाठी या ठिकाणी तुम्ही विहीर किंवा बोरवेल खोदू शकता. JCBच्या साहाय्याने या ठिकाणी तुम्ही विहीर खोदू शकता किंवा बोरवेल या ठिकाणी खोदल्यास तुम्हाला मोठ्या प्रमाणात, भरपूर प्रमाणात पाणी मिळू शकतं. कारण प्लॉटपासून 500 ते 600 मीटरच्या अंतरावर डॅम्प आहे, त्या डॅममध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे. त्यामुळं या ठिकाणी जागेच्या भूगर्भामध्ये पाणी अवेलेबल आहे. पाणी हमखास तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. महत्त्वाचं म्हणजे जागा घेताना महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे पाणी. पाणी हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं, पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. तसेच दुसरा पॉईंट असतो, जागा घेताना, विकत घेताना तुम्हाला लाईट कनेक्शनची गरज असते. ती लाईट कनेक्शनसुद्धा आपल्या प्लॉटच्या शेजारीच आहे. त्याच्यामुळे लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी हेवी कनेक्शन पाहिजे असेल, थ्री फेज लाईन कनेक्शन पाहिजे असेल, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. तसेच तिसरा पॉईंट असतो तो रोडचा फ्रंटेज आपल्याला या ठिकाणी आहे. तसेच रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये सुद्धा रस्ता आपल्याला गेलेला आहे. गाडी तुम्ही प्लॉटमध्ये घेऊन जाऊ शकता. त्याच्यामुळं रोडची पण काही चिंता नाही आहे. अशा प्रकारची जागा, अप्रतिम जागा आणि लो बजेटमध्ये या ठिकाणी तुम्ही मार्केटमध्ये बरेच जागा बघितल्या असाल तरी त्या जागेंचे रेट तुम्हाला दिवसागणिक वाढताना दिसतात. पण या ठिकाणी जागा मालकांनी या ठिकाणी जागेची किंमत या ठिकाणी 4 लाख रुपये प्रति एकर या रेटने कोटेड केलेली आहे. जागा नॉन निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार नाही आहे. रिजनेबल रेट आहे. आजूबाजूला जे रेट आहेत जागेच्या ते गुंठावर आहेत, कारण आजूबाजूचा परिसर आहे, मुख्य बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी तुम्हाला 4 लाख 5 लाख रुपये गुंठ्याने रेट चालू आहेत. पण या ठिकाणी गुंठ्याच्या रेटमध्ये तुम्हाला 1 एकर जागा मिळणार आहे. म्हणजे टोटली 10 एकर जागा तुम्हाला फक्त 40 लाख रुपयामध्ये ही जागा मिळणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका. अप्रतिम जागा आहे, अप्रतिम व्ह्यू आहे आणि 40 लाख रुपयामध्ये ही जागा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर वेळ घालवू नका. जागेचं लोकेशन, जागेचं इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी प्रत्यक्ष भेटा. फोनवर कोणाला लोकेशन दिलं जाणार नाही आहे याची नोंद घ्यावी. गावाचं नाव, इतर डिटेल्स तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं आहे. फोनवर लोकेशन, गावाचं नाव हे विचारू नये, कृपया करून विनंती आहे, कारण काही कारणास्तव या गोष्टी आम्ही सांगत नाही आहेत.
कारण प्लॉटच्या किमती ह्या वाढल्या जातात काही कारणास्तव. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी गावाचं नाव, लोकेशन तुम्हाला या ठिकाणी आम्ही देऊ शकत नाही. कृपया क्षमस्व असावं या ठिकाणी. तर मंडळी, आता ही जागा तुम्ही बघायला यायचं असेल तुम्हाला तर 1 ते 2 दिवस आधी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. तसेच जागेचे कागदपत्र तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करू शकता. त्याच्यानंतर ही जागा नक्कीच या ठिकाणी तुम्ही विकत घेऊ शकता. तसेच या ठिकाणी तुम्ही या जागेचा सर्च रिपोर्ट असेल, वकील सर्च रिपोर्ट तुम्ही या ठिकाणी काढू शकता, पेपर नोटीस देऊ शकता आणि ही जागा परचेस करू शकता. अगदी रिझनेबल किमतीमध्ये, यापेक्षा स्वस्त रिझनेबल किमतीमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही जागा. तर मंडळी, असा चान्स पुन्हा येणार नाही आहे. सुवर्ण संधी आहे ह्या दीपावलीमध्ये तुम्हाला सुवर्ण संधी आहे. तर वेळ घालवू नका, हा सुपर चान्स आहे, या जागेला भेट द्या. तसेच ही जागा पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला 4 ते 5 तास लागू शकतात आपल्या कारने येण्यासाठी. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी 3 ते 4 तास लागू शकतात. तर इतर तुम्हाला डिस्टन्स या ठिकाणी फोन केल्यास देऊ शकतो. तसेच स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हा व्हिडिओ सेंड करा आणि जागेची व्हिजिट बुक करा, जेणेकरून तुम्हाला जागा कधी बघायला यायचं आहे हे कळू शकतं किंवा टायमिंग या ठिकाणी आपण ॲडजस्ट करू शकतो. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचा सातबार असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेत जमीन नाही आहे ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात, काही अडचण नाही आहे. या ठिकाणी 21 दिवसामध्ये तुम्हाला शेतकरी दाखला आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. रिझनेबल किमतीमध्ये शेतकरी दाखला या ठिकाणी मी उपलब्ध करून देतो. तर नक्कीच त्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. हा डांबरी रोड आहे आणि ह्या डांबरी रोडपासून थोडासा स्लाइटली चढ आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण असा वरती प्लेन प्लॉट आहे. ही माझी ऑटो रिक्षा आहे आणि ह्या ऑटो रिक्षाच्या लेफ्ट साईडला असा रोड जातो. तर मंडळी, अशा प्रकारची जागा वाडी वस्तीमध्ये आणि कमी किमतीमध्ये आणि मोठं क्षेत्रफळ या ठिकाणी कधीच तुम्हाला मिळणार नाही आहे. चान्स आहे, सुवर्ण संधी आहे. जागेला भेट द्या आणि ही जागा परचेस करा. तसेच मंडळी, माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे शेजारी असतील, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ शकतो, जेणेकरून त्यांना ह्या जागेची आवश्यकता होऊ शकते. तर नक्कीच मंडळी, पुन्हा भेटूया अशाच जागेंच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.